प्रधानमंत्री पंच्याहत्तर वर्षामध्ये पदार्पण करतात, त्याच्याबद्दलचं अभिनंदन, समाधान हा वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक निश्चित करतात. राजकारणामध्ये असे काही मतभेद ठेवायचे नाही.
काल अंबानींनी एक असं स्टेटमेंट केलं की नरेंद्र मोदी हे अ, अवतार आहेत, देवाचे अवतार आहेत आणि देशाचा शंभरावा आपण जेव्हा स्वातंत्र्य दिन सा- अ, साजरा करू तोपर्यंत ते पंतप्रधान असावेत, अशा पद्धतीने एक स्टेटमेंट केलं.
हा,
याच्याकडे आपण कसं
बोला की बोला.
थांबा.
नाही, असं की पंच्याहत्तरावा वाढदिवस हा साहजिकच कुणी व्यक्ती असो, तिच्या तिच्या कुटुंबात, त्यांच्या सहकार्यांचा तो दिवस महत्त्वाचा असतो. आणि त्या दृष्टीनं प्रधानमंत्री पंच्याहत्तर वर्षामध्ये पदार्पण करतात, त्याच्याबद्दलचं अभिनंदन, समाधान हा वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक निश्चित करतात. हे करण्याचा थोडासा मी गेली, मी त्यांना पत्र लिहिलं, ट्वीट केलं, त्यांचं अभिनंदन केलं. राजकारणामध्ये असे काही मतभेद ठेवायचे नाही. आम्ही सगळेजण आणि म्हणजे महाराष्ट्रातले यशवंतराव चव्हाणांच्या संस्कारात वाढलेले लोक आणि त्यामुळं साहजिकच अशा प्रसंगी कुठलेही राजकारण न आणता एक सभ्य आणि सुसंस्कृतपणा याचं दर्शन दाखवलं पाहिजे. त्या दृष्टीनं अनेकांनी देशातल्या किंवा देशाबाहेरच्या नेतृत्वाने प्रधानमंत्र्यांचं अभिनंदन केलं, ते नसते. पण अवतार पुरुष आणखी काय काय या गोष्टी मला काही फारशा समजत नाही आणि मी आताच्या मागे नसतो, त्यामुळे मी काही त्याच्यावर भाष्य करू इच्छित नाही. माझा पंच्याहत्तरावा वाढदिवस ज्या होता त्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाला मोदी स्वतः आले होते, त्यांनी वाचनही केलं होतं, आणखी अनेक लोक होते, पण तिथं त्यांनी राजकारण आणलेलं नाही आणि आम्ही आणलेलं नाही. आमच्या शुभेच्छा आहेत, देशासाठी त्यांना काय करायचं असेल ते योग्य करावं एवढीच आपली.
तर पंच्याहत्तर वर्षानंतर संविधानिक पदावरून थांबावं असं एक सूर आर एस एस मधून उमटताना.
आता मी थांबलो नाही तेव्हा मला बोलायचा नैतिक अधिकार नाही.
पंतप्रधानांना.
माझा पंच्याऐंशी झाले, दहा वर्ष.